ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर सध्या पुणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी यासाठी सर्व धर्मियांच्या वतीने नगरसेवक कुमार भाऊ वाकळे पाटील यांच्या पुढाकारातून गांधीनगर येथील लिंगेश्वर मंदिरात महामृत्युंजय मंत्राचे पठण करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला तसेच वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागाचा कायापालट कुमार वाकळे पाटील यांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून केला असून कुमार भाऊ यांच्यामुळे या भागातील नागरिकांसोबत जगताप कुटुंबियांचे जिव्हाळ्याचे संबंध झाले आहेत. त्यामुळेच प्रत्येक धर्मी आपापल्या परीने प्रार्थना करताना दिसत आहे. काल ख्रिस्ती समाजाने अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी म्हणून प्रार्थनेचे आयोजन केले होते, तर आज वारकरी संप्रदायाने त्यांच्या स्वास्थ्यासाठी महामृत्युंजय मंत्राचे पठण केले.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे पाटील यांचे मार्गदर्शक सन्मान्य अरुण काका जगताप गेल्या दहा आठ दहा दिवसापासून पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांची तब्येत खालावल्यामुळे ॲडमिट आहेत. आणि आपण पाहत असाल मीडियामध्ये, पेपरमध्ये आपण सगळीकडे पाहिलं असेल, टी व्हीवरती पाहिलं असेल, अनेक मंदिरं असतील, अनेक धर्म असतील. कालही विशाल भाऊ वाकळे पाटील उद्यान या ठिकाणी आपल्या परिसरातील ख्रिश्चन धर्मवासियांच्या वतीनं त्या ठिकाणी महाआरतीचं आणि प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आजही आपण महामृत्युंजय मंत्र घेऊन त्यांच्या तब्येतीसाठी या ठिकाणी आपण प्रार्थना करणार आहोत.
पण भगवान पांडुरंगाला एवढी प्रार्थना करण्यात येत आहे की ही जी मंडळी आहे, संग्राम भैया जगताप, अरुण भाऊ जगताप, ही जी मंडळी आहे ही जगाकरता आपलं आयुष्य त्यांनी झोकवलेलं आहे. म्हणून भगवान पांडुरंगाला एवढी प्रार्थना करण्यात आहे की यांना या आजारातून दुःख निवृत्ती करा आणि यांना भरपूर आयुष्य द्या, यांना पुन्हा परत निरोगी बनवा, आमच्या समाजाच्या सेवा करता यांना पुन्हा परत चांगल्या स्थितीत आणा, एवढी भगवान पांडुरंगाला प्रार्थना करतो.
आपले सगळ्यांचे सगळ्यांचे आपले मार्गदर्शक, ज्यांची आपल्याला चांगल्या कामामध्ये कायम साथ असते, आशीर्वाद असतो, जे आपल्याला प्रत्येकाला स्वतःच्या मुलांप्रमाणे आम्हाला जीव लावतात, असे आपले आमदार अरुण काका जगताप यांची तब्येत थोडी खराब होती आणि त्यानिमित्ताने ते पुण्याला ॲडमिट होते आणि त्यासाठी संग्राम भैया सुद्धा त्या ठिकाणीच हॉस्पिटलला आहे. म्हणून आज आपण हा आपला उद्घाटनाचा कार्यक्रम हा कॅन्सल केला आणि याऐवजी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या आपल्या लिंगेश्वर महादेव मंदिर, मारुती मंदिर, आपले तुकाराम भाऊ या सगळ्यांच्या प्रार्थनेने लवकरात लवकर आपले सगळ्यांचे काका अरुण काका हे लवकरात लवकर आपल्यात येऊन त्यांनी परत या नगरची सेवा ही करावी हीच परमेश्वर चरणी मी त्या प्रार्थना करतो.
व्हावे यासाठी आपण हे पठण करणार आहोत.
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्.
संग्राम भैया जगताप साहेब यांचे वडील अरुण काका जगताप हे काही गेल्या दिवसापासून त्या ठिकाणी आजारी असल्या कारणाने पुण्यामध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहे. भगवंत करो त्यांना निरोगी आयु आयुष्य परत पुन्हा बनव व आपल्या नगर शहराचं नव्हे, आपल्या उपनगरामध्ये जे काही भरीव जी काही कामे आहेत ती फक्त आणि फक्त या जगताप कुटुंबाच्या माध्यमातून व कुमार भावांच्या माध्यमातून ही कामे सर्व चालू आहे. भगवंत करो त्यांना निरोगी आयुष्य लाभो. नागापूर गोलेगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने, प्रत्येक वारकऱ्याच्या वतीने मी पंढरीश परमात्म्याला एकच विनंती करू की काकाला लवकरात लवकर बरं होऊन आपल्या या सर्व वारकऱ्यांची म्हणा, या समाजाची सेवा घडण्याची पुन्हा त्यांना चांगल्या प्रकारे संधी मिळो, हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.
परंतु आपल्या सर्वांची विश्वासाने केलेली प्रार्थना नक्कीच देवापर्यंत पोहोचते. आपली प्रार्थना त्याबद्दल त्या ठिकाणी पोहोचेल. पुन्हा एकदा कुमार भाऊंच्या वतीनं आपण या प्रार्थनेबद्दल उपस्थित होता, त्या सप्त्याबद्दल उपस्थित होता. मी आपल्या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय कुमार भाऊ वाकळे पाटील यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.